नमस्कार, मी स्वप्नील शिंदे आपल्याला घेऊन आलेलो आहे आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. तर आपल्यासोबत शेतकरी आहेत आणि हे माणूस तुम्हाला तर सर्वांना माहितीच आहे की ह्या माणसानं आजपर्यंत किती कलिंगड कापलीत आणि किती टाळ्या वाजल्यात, त्यांच्याबद्दल आपण नंतर बोलूयात. तर सर्वांना एक सांगू इच्छितो, आपण आज थंडीच्या काळामध्ये हा प्लॉट आणलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं पावसाळ्यातील लागवडीत. तर आमचे शेतकरी बंधू आहेत पवन पठारे, ते आपल्याशी बोलतील. सर, तुमचं पूर्ण नाव, गाव, लागवडीची तारीख ते संपूर्ण सांगा माहिती.
नाव पवन शिवाजी पठारे, राहणार घनपिंपरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.
हां,
आणि आम्ही हे 6 ऑक्टोबरला लागवड केली, रोपांची लागवड केली आहे.
6 ऑक्टोबरला लागवड केलेली आहे, रोपांची लागवड केलेली.
आणि 20,000 रुपये.
किती हजार रोपं होती? 20,000 रोपं होती. आणि 20,000 रोपामध्ये तुम्हाला अपेक्षित किती माल निघणं?
म्हणजे आम्हाला अपेक्षित, आम्ही 3, 4, 5 वर्षापासून कलिंगडाची लागवड करतो, पण आमच्या याच्यानुसार आमचं हे होतं की ॲव्हरेजली 60 पर्यंत निघावं.
हां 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 हां
पण आम्हाला ह्या जॉन्सन प्रज्ञा सीड्स या कंपनीच्या जॉन्सन ज्या व्हरायटीने आम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त, म्हणजे जवळजवळ 75 ते 80 टन आमचा 20,000 रोपाला माल म्हणजे निघलाय.
हां
आज प्रत्यक्ष आम्ही हा काढलाय आणि अनुभवलाय.
हां. आज 5 डिसेंबर तारीख आहे समजा, तर तुम्ही आज पाठीमागचा काळ बघता तर लागवडीच्या वेळेस पाऊस होता, नंतर थंडी होती आणि नंतर धुकं पण पडलं होतं.
हा आणि हो हो
तर याच्यामध्ये प्रॅक्टिसेस करताना तुम्हाला काय अडचण आल्या? म्हणजे आता हे पूर्ण तुम्ही प्लॉट बघू शकता, याच्यामध्ये तुम्ही आता मला तर ग्रीनरी पूर्ण दिसते आणि हे आंतरपीक घेतलेलं आहे तुम्ही शक्यतो.
हो सर, आम्ही हे डाळिंबाचं आंतरपीक म्हणजे डाळिंबाचं मुख्य पीक होतं आणि आंतरपीक म्हणून हे कलिंगडचं घेतलं.
हां.
आणि त्यामध्ये की आम्हाला म्हणजे कोणताही रोग म्हणजे जो कलिंगडामध्ये मुख्य असतात ते भुरी, डावणी मिल्डू आणि करपा वगैरे किंवा विल्टिंग होणे.
विल्टिंग सगळ्यात मेजरली येतं, स्ट्रेसमध्ये झाडं जातात.
हा विल्टिंग, हा
आणि हा माल कटिंग करायचं तुम्हाला ज्यावेळेस कल्पना आली किंवा मग तुम्ही व्यापारी सर्चिंगमध्ये होते, मग इथपर्यंत कसे पोहोचले?
हा व्यापारी सर्चिंग मध्ये होते. जवळजवळ माझं 50-60 व्यापाऱ्यांशी कॉन्टॅक्ट होतं, पण मला सगळ्यात जास्त म्हणजे हे जे आहेत प्रकाश शेठ यांच्याशी म्हणजे फळांचा राजाचे यांच्याशी कॉन्टॅक्ट माझं मोबाईलद्वारे होतं, पण समोरासमोर काही भेट झाली नव्हती.
बर.
पण ह्या मालाच्या
हा, नाही ते आपल्या भागात त्यांनी अहिल्यानगरमध्ये पाऊल ठेवणं हे महत्वाचं आहे. आपल्या तालुक्यात श्रीगोंदा असेल, कर्जत असेल.
नाही या मालाच्या अनुषंगाने त्यांना सांगितलं की क्वालिटी एक नंबर आहे आणि फोनवर जास्तीत जास्त मी फोन केलं त्यांना की या या या, तर ते त्यांनी शेवट आज आमच्या प्लॉटला व्हिजिट केली आणि डायरेक्ट सौदा करून आज 5 डिसेंबरला की आमचा एका दिवशी सगळा माल उचलण्याची तयारी त्यांनी दाखवली.
नाही, हा सगळ्यात महत्वाचं त्यांचं एक विशेष आहे की तुमचा माल किती 5 गाड्या असो, 10 गाड्या असो, आणि आता ते पुणे जिल्ह्यापुरते मर्यादित राहिलेले नाहीत, महाराष्ट्रापुरते मर्यादित राहिलेले नाहीत, पूर्ण ते आपलं जे शेजारचे जे राज्य आहेत, कर्नाटक असेल, आंध्रा असेल किंवा MP असेल, जे आसपासचे जेवढे गोवा असेल तिथपर्यंत माल सगळीकडे देतात आणि तिथला माल कलेक्ट करतात, दिल्लीपर्यंत माल जातो, एक्सपोर्ट होतो. आज आता तुम्ही आपल्याशी प्रकाश शेठ भुजबळ बोलतील फळांचा राजा म्हणून, की ते माल एक्सपोर्ट बद्दल आपल्याला बोलतील आणि हे व्हरायटी एक्सपोर्टला चालेल का बाबा, त्यांनी पहिल्यांदा आता हे व्हरायटीला हात घातलेला आहे. तर सर बोला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, मालाची साईज बघा. एवढी मालाची आता ह्या पिरियडला तर एवढी साईज होत नाही, 4 किलो 4.5 किलो. आम्ही आता ऑल ओव्हर रोज फिरतो ना, एवढे मालाची साईज होत नाही. हा माल जॉन्सन व्हरायटी आहे, पण मालाची साईज आहे 2 किलोचं फळ नाही आहे त्याच्यात, 5 6 7 8 किलोपर्यंत साईज गेली. आणि सगळ्यात महत्त्वाचं याला वेल्टिंग नाही आणि इतका फुल पाला असल्यामुळं मालाला पावडर पण फुल आहे, नॅचरली पावडर आहे.
नॅचरली पावडर कोटिंग आहे.
आणि आता हा माल आम्ही केरळला भरला आहे, एवढ्या लांब माल जाणार आहे तरी एकदम दूरच्या वाहतुकीसाठी सुद्धा एकदम एकदम टणक, म्हणजे क्वालिटी एकदम बेस्ट आणि जॉन्सन व्हरायटी एकदम बेस्ट आहे.
आता आपण जे बघतोय ना प्रज्ञा सीड्स अँड एक्सपोर्ट, तर विषय ही बियाणं सर कंपनी, आता थोडंसं बोलतो की पूर्ण कंपनी ही बाहेरच्या देशामध्ये एक्सपोर्ट करते.
हो
इथं कडलं जास्त एम्प्लॉय नाहीत महाराष्ट्रामध्ये, त्यांचे एक्सपोर्ट करत असल्यामुळे त्यांचे R&D वगैरे स्ट्रॉंग आहे. जे लोकांची डिमांड आहे, जसं लोकांना लागतं, तर इंडियामध्ये सुद्धा बाबा लॉंग डिस्टन्स मार्केट आहे. आपल्या ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी अजून एवढे भारी नाही की बाबा लगेच 2 दिवसात माल जाईल. 3-3 4-4 दिवस माल किपिंग क्वालिटी त्याची टिकली पाहिजे आणि तिथं गेल्यानंतर 2 दिवस माल चालला पाहिजे. म्हणून ह्याची सालीची कातडी जाड आहे थोडीशी, पावडर कोटिंग जास्त आहे. जरी माल जास्त दिवस खोळंबला, खराब झाला तर याच्यामध्ये अडचण येत नाही. ते एक्सपोर्ट क्वालिटीचं सीड तयार करते आणि R&D base असल्यामुळं तुम्हाला जी पाहिजे डिमांड व्यापाऱ्याला पाहिजे आणि शेतकऱ्याला पण पाहिजे. जसं व्यापाऱ्याला माल टिकला पाहिजे, चमक पाहिजे आणि घर पाहिजे लाल, तसं शेतकऱ्याला विल्टिंगला बळी न पडणार पाहिजे किंवा तुम्हाला बाकी बुरी किडे रोगाचा त्रास नाही झाला पाहिजे.
बरोबर, महत्त्वाचं.
तर तुम्ही चांगला मेंटेन प्लॉट केलेला आहे, एक नंबर क्वालिटी आलेली आहे, चांगल्या व्यापाऱ्यांनी माल उचललेला आहे आणि सर्वोत्कृष्ट उत्पन्न निघलेलं आहे. त्याच्यामुळे सर्वांचा आभार. आणि 4-2 शब्द लोकांसाठी सांगा सर तुम्ही की बाबा व्यापार जे नवीन शेतकरी लागवड करणार आहेत.
नवीन शेतकऱ्यांना एकच सांगाल का ही व्हरायटी तुम्ही लावली पाहिजे, कारण एवढ्या क्लायमेटला जर हा माल इतकं टनेज निघतंय तर उन्हाळ्यामध्ये भरपूर निघल. त्यामुळे ही व्हरायटी तुम्ही लावा आणि तुम्हाला खतं औषधं पण कमी प्रमाणात लागतील, त्यामुळे ही व्हरायटी तुम्ही लावली पाहिजे.
Done, thank you.